नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोयाबीनची रस्सेदार भाजी बनवणार आहोत. तुम्ही जर नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळला असाल तर एक वेळा तुम्ही अशा पद्धतीने सोयाबीनची रस्सेदार भाजी नक्कीच करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला मी ही भाजी कशी बनवली हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सोयाबीनच्या वडीपासून सोयाबीनची रस्सेदार भाजी बनवायला सुरुवात करूयात. भाजीसाठी इथे मी एक मोठी वाटी भरून सोयाबीन वडी घेतलेली आहे. यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाण्यामध्ये आपल्याला ही सोयाबीन वडी 1 तास भिजत ठेवायची आहे. यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता ही सोयाबीन वडी गरम पाण्यामध्ये आपण 1 तास भिजत ठेवणार आहोत. भिजल्यावरती छान मऊ होते. इथे आपल्याकडे भिजलेली सोयाबीन वडी आहे. 2 कांदे मी लांब चिरून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक घेतलं आहे. 1 चमचा खसखस घेतली आहे. 6 ते 7 काजू घेतले आहेत. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आहे. 4 चमचे तेल घेतलं आहे. 2 तमालपत्र आणि 2 दालचिनीचे तुकडे आहेत. भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. 1 चमचा धन्याची पावडर आहे. हळद घेतला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, 1.5 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. साधारण 1 तासांनी आपली सोयाबीन वडी अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. गरम पाणी टाकलेलं असल्यामुळे लवकर भिजली जाते. त्यानंतर गरम पाण्यातनं आपल्याला ही घट्ट पिळून काढायची आहे. सोयाबीनच्या वडीमध्ये पाणी आपल्याला बिलकुल ठेवायचं नाही, अगदी घट्ट तिला आपण पिळून घेतलेली आहे. इथे आपली सर्व सोयाबीन वडी आपण पाण्यातनं काढून घेतली आहे. त्यामध्ये पाणी बिलकुल राहू दिलेलं नाही. आता एका पॅनमध्ये आपण कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. थोडं तेल टाकून घेतलं आहे पॅनमध्ये. सुरुवातीला आपण त्यामध्ये लांब चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला थोडा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांद्याचा रंग बदललेला आहे. कांदा बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. यामध्ये आता आपण लसूण आणि आलं टाकून घेतलं आहे. त्यामध्येच खसखसही टाकलेली आहे.
सुक्या खोबऱ्याचा किस आणि काजू टाकून घेतले आहेत. आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही ही भाजी बनवत असाल आणि तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही खसखस नाही टाकली तरी चालेल. सुकं खोबरं आणि काजू असतील तरीही ही भाजी अगदी मस्त होते. आपण हे आता कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. यामध्ये आता आपण थोडं तेल अजून टाकणार आहोत. अगदी अर्धा चमचा तेल इथे मी टाकलेलं आहे. गॅस कमी ठेवून आपण आता रंग बदलेपर्यंत हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. इथे आपलं कांदा खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. फार जास्त ब्राऊनही करायचं नाही, तर सर्व वस्तू अगदी व्यवस्थित भाजल्या जातील इतपत आपल्याला भाजायचं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेणार आहोत. इथे मी एक मोठा टोमॅटो वापरलेला आहे. तुमच्याकडे जर लहान टोमॅटो असतील तर 2 वापरले तरीही चालेल. टोमॅटोही आता मऊ होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. इथे आपला टोमॅटोही छान मऊ झालेला आहे. सर्व वस्तू अगदी व्यवस्थित भाजल्या आहेत. आता गार झाल्यावर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे वाटण करून घेताना आपण यामध्ये थोडं पाणी टाकून हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये मी 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 2 तमालपत्र आणि 2 दालचिनीचे तुकडे यात टाकलेले आहे. काही सेकंद तमालपत्र आणि दालचिनी आपण तेलामध्ये राहू दिली होती. त्यामध्ये आता आपण वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटण तेलात आता छान आपण परतवून घेणार आहोत. इथे आपण सुकं खोबरं, खसखस आणि काजू वापरलेले असल्यामुळे भाजीला छान चव तर येतेच, शिवाय भाजी थोडी दाटसर व्हायला मदत होते. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेतलं आहे. यामध्ये आता आपण सर्व मसाले टाकून घेऊ. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा धना पावडर, थोडी हळद टाकलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला इथे मी टाकला आहे. तुम्ही तिखट आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये टाकायचे आहेत. साठवणीतला कुठलाही गरम मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकतात. अर्धा मिनिट आपण हे मसाले परतवून घेतलेले आहेत. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं त्यामध्ये थोडं पाणी टाकून या मसाल्यांमध्ये टाकून घेतलं आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत.
हे सर्व आपण व्यवस्थित कालवून आता झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं आपण हे मसाले शिजवून घेणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटांनी आपण पाहूयात. तुम्ही पाहू शकतात वाटणाच्या वरतून छान तेल सुटलेलं आहे. पाणी टाकून शिजवल्यामुळे वाटण छान फुलूनही आलेलं आहे. आता यामध्ये आपण सोयाबीन वडी टाकून घेणार आहोत. सोयाबीन वडी आता 2 मिनिटं आपण मसाल्यासोबत परतवून घेणार आहोत. त्यामुळे सोयाबीन वडीच्या अगदी आतपर्यंत मसाले जातील आणि सोयाबीन वडी आतूनही छान लागेल. भाजीसाठी दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. गरम पाणीच आपण यामध्ये टाकणार आहोत. इथे 2 मिनिटं झालेली आहेत. सोयाबीन वडी छान परतली गेलेली आहे. यावर आता आपण थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. उरलेली कोथिंबीर आपण भाजी झाल्यावर टाकणार आहोत. आपलं पाणीही आता उकळलेलं आहे. आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. गार पाणी यासाठी आपल्याला बिलकुल वापरायचं नाही. जेवढा भाजीचा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे. थोडं पाणी आपल्याला जरा जास्तच टाकायचं आहे, कारण सोयाबीन वडी आतून पोकळ असते, त्यामुळे ती पाणी शोषून घेते, त्यामुळे जरा जास्त पाणी आपण इथे टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आपण भाजी एकदा कालवून घेतली आहे. आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं आपण ही भाजी कमी गॅसवर शिजू देणार आहोत. झाकण आपल्याला थोडं उघडंच राहू द्यायचं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही. 5 मिनिटांनी आपण बघूयात, भाजी आता शिजण्यात आलेली आहे. मात्र भाजीला छान तरी येण्यासाठी आपण झाकण न ठेवताही हिला 2 ते 3 मिनिटं गॅसवरच राहू देणार आहोत. तुम्ही पाहू शकतात की 2 मिनिटांनी भाजीला आता छान तरी आलेली आहे. कुठल्याही भाजीला जर आपल्याला छान तरी हवी असेल तर झाकण काढूनही आपण तिला जरा वेळ कमी गॅसवर उकळू द्यायचं आहे. इथे आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून दिलेला आहे. आपण वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
तुम्ही पाहू शकतात सोयाबीनची भाजी अगदी मस्त दिसते आहे, रस्साही अगदी मस्त तरीदार झालेला आहे. ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो, भातासोबतही अगदी मस्त लागते. इथे आपली सोयाबीनची रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. गरम गरम भाजी आपण सर्व करून घेऊयात. सुरुवातीला सोयाबीन वडी वाढून घ्यायची आहे आणि वरतून तरी आपल्याला वाढायची आहे. अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने सोयाबीनची रस्सा भाजी एकदा तरी नक्कीच करून बघा. घरात जर कुठलीही भाजी नसेल तर तुम्ही अशा प्रकारे सोयाबीनची रस्सेदार भाजी नक्कीच करा. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.